हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण चॉकलेट फ्लेवरचा दीड किलोचा केक पाहणार आहोत. ह्याला तुम्ही ब्लॅक फॉरेस्टसुद्धा म्हणू शकता. तर जो मोठा बेस आहे तो मी सात इंचाच्या टीनमध्ये साधारणतः तीनशे ऐंशी ग्रॅम प्रीमिक्स घेऊन बेक करून घेतला आहे आणि छोटा बेस तुम्हाला साईडला दिसत आहे तर तो जो आहे तो मी एकशे ऐंशी ग्रॅम प्रीमिक्स घेऊन चार इंचाच्या टीनमध्ये म्हणजे टॉल टीनमध्ये बेक करून घेतला आहे. तर बघा या पद्धतीने दोन्हीही बेस छान बेक करून घ्यायचे. प्रीमिक्स आहे तर ते मी गुडरिच कंपनीचं वापरत असते. बऱ्याचदा मी सांगते सुद्धा, पण पुन्हा कमेंट येतात की ताई प्रीमिक्स कोणत्या कंपनीचं वापरते. पण असो, व्हिडिओ कदाचित त्यांनी स्किप केलेला असेल किंवा काही काही व्हिडिओजमध्ये सांगायचं माझ्याकडून सुद्धा राहतं. तर आता इथे मी एक किलोचा बेस घेतला आहे. आपल्याला दीड किलोचा केक बनवायचा आहे, पण एक किलोचा बेस मी घेतला आहे कारण हरकत नाही आहे, आपण टू टियर बनवतो आहे, त्याच्यामुळे खालचा जो आहे तो एकच किलोचा जाईल, म्हणजे स्पॉन्ज जो आहे सात इंचाचा, हा दहा बाय दहाचा बेस आहे. तर इथे बघा एक स्लाईस मी घेतलेली आहे, थोडीशी सोक करून घेतलेली आहे शुगर सिरपने आणि त्यानंतर क्रीम स्प्रेड करून घ्यायची आहे. तर क्रीम आता क्रीमचा लेअर जो आहे तुम्ही पाहत असाल, माझा क्रीमचा आणि स्पॉन्जचा लेअर तुम्ही पाहत असाल. शक्यतो मी थोडी कमी क्रीम लावते का आतून वापरते, कारण लोकांना हल्ली स्पॉन्ज खायला जास्त आवडतो. आता याच्यावरती मी टाकलेला आहे चॉकलेट सिरप. इथे तुम्ही गनाश वापरू शकता फिलिंगला किंवा चोको चिप्ससुद्धा ॲड करू शकता आणखी एक्स्ट्रा टेस्टसाठी, किंवा जे डार्क कंपाऊंड आहे ते सुद्धा इथे किसून वापरू शकता. बऱ्याचदा या गोष्टी खूप मॅटर करतात टेस्टसाठी. मी पहिले खूप सर्रास चोको चिप्स वापरायची, पण बऱ्याचदा काही कस्टमरला नाही आवडत किंवा कस्टमर जेव्हा सॉरी केक जेव्हा थंड होतो तेव्हा जे चोको चिप्स आहेत ते खूप कडक होतात आणि मग दाताखाली आल्यावर त्यांना नव्हतं आवडत. त्याच्यामुळे काही काही कस्टमर म्हणायचे की चोको चिप्स वापरू नका फिलिंगला आणि काही म्हणायचे वापरा. आता जर काही म्हटले वापरा तरच मी वापरते, अन्यथा मी वापरत नाही, कारण सगळ्यांनाच आवडतील असं नाही. आणि आता सध्या महागाई खूप वाढलेली आहे. पहिले नवीन नवीन मी खूप चोको चिप्स प्रत्येक केकमध्ये चोको चिप्स वापरायची. तुम्ही जुने व्हिडिओज जाऊन नक्की बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल. तर बघा तिसरी आणि शेवटची लेअरसुद्धा मी ठेवून दिलेली आहे. केक एक किलोचा आहे हा खालचा आणि वरचा जो आहे तो हाफ के जीचा आहे. पूर्ण केक जो बनवून मी फ्रीजमधून सेट करून घेणार घेऊन मगच फायनल फिनिशिंग करत असते, हे तुम्हालाही माहिती आहे. बऱ्याचदा मला येतात क्वेश्चन्स किंवा कमेंट्स येतात की ताई तू पूर्ण केक एकदाच फायनल नाही करत का, किंवा क्रमकोट करून फ्रीजमधून सेट करून घेते का? तर हो, मला खूप सोपं पडतं आणि मला ती मेथड खूप इझी वाटते. तर आता इथे बघा सगळा बोर्ड वगैरे क्लीन करून तो ठेवून देते मी फ्रीजमध्ये. आणि आता हा मी दुसरा स्पॉन्ज घेतलेला आहे बेक करण्यासाठी. ॲक्च्युली क्षणभर बघून मला असं वाटलं की मी टर्नटेबलवरतीच शुगर सिरप टाकते की काय, मलासुद्धा दिसली नाही आता जेव्हा व्हॉइस ओव्हर करते तेव्हा ती स्लाईस, कारण ब्लॅक टर्नटेबलचा कलर गेलेला आहे थोडासा माझा मध्ये.
आणि दुसरा टर्नटेबल आहे, पण म्हणतात ना एखादा टर्नटेबल आपल्याला एक लकी असतो किंवा मला हाच फार आवडतो, त्याच्यामुळे मी शक्यतो याच्यावरच करते. तर हा सुद्धा मी फायनल करून घेतला पटकन, तुम्हाला सगळं डिटेल नाही दाखवलं कारण खूप मोठा लेंदी व्हिडिओ होऊन जाईल. आता हा थोडासा एका साईडला होता, मी तो अलगदपणे उचलून इथे घेतलेला आहे बाजूला आणि तुम्ही पाहत असाल तर या पद्धतीने इथे बघा ह्याला छान असं आपल्याला क्रमकोट करून घ्यायचं आहे आता. आणि त्यानंतर हा क्रमकोट करून झालेला आहे. आता याला फायनल फिनिशिंग आपल्याला करायची आहे, तर थोडीशी फिनिशिंग करायची आणि पुन्हा मग दुसरा यावरती आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. जेव्हा या पद्धतीचे केक करायचे असतात तेव्हा आपण खालचा बेस जो आहे तो छान सो सेट करून घ्यायचा, जेणेकरून वरचा ठेवल्याच्या नंतर खालचा खाली दबला जाणार नाही किंवा खाली बसणार नाही. आता थोड्या वेळासाठी याला मी फ्रीजमधून घेणार आहे, तोपर्यंत फ्रीजमध्ये ठेवते तोपर्यंत मी दुसऱ्याला फायनल करणार आहे, कारण आपल्याला तोही फायनल करायचा आहे जो छोटा बनवला आहे तो. आणि बघा तुम्ही खाली मॉइश्चर आलेला आहे, म्हणजे याच्यावरून तुम्ही बघू शकता दोन चार तासासाठी तरी याला मी फ्रीजमधून सेट करून घेतला असेल. हां, मी डीप फ्रीजला केक ठेवते. बऱ्याचदा अशा कमेंट्स येतात, ताई तू डीप फ्रीजला केक ठेवते तर ते कडक होत नाहीत का? तर अजिबात होत नाहीत. जेव्हा आपण नॉर्मल टेम्परेचरला काढतो तेव्हा ते आरामात व्यवस्थित होऊन जातात. इथे बघा मी चांगला फिनिशिंग करून ठेवून दिला आणि फ्रीजमधून काढायला गेले आणि पूर्ण याची वाट लागली. बऱ्याचदा माझ्या बाबतीत असं होतं, तुमच्या बाबतीत होतं का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यावेळी असं होतं तेव्हा आपल्याला स्वतःला स्वतःचा राग येतो. तर खरंच अशा गोष्टी खूप वेळा घडतात आणि एका होमबेकरलाच एका होमबेकरचं दुखणं माहिती की काय काय गोष्टी फेस कराव्या लागतात. खरं तर त्यांच्यासमोर इतका छान केक जेव्हा जातो पण त्यामागे किती मेहनत आणि किती काय काय होतं हे ज्याचं त्यालाच माहीत असतं. तर असो, तोही मी क्लिअर करून घेतला आणि आता हा जो आहे दुसरा तो त्यावरती मला अलगदपणे उचलून ठेवायचा होता. ही सुद्धा गोष्ट खूप अलगद करावी लागते बरं का ॲक्च्युली, नाहीतर मग पुन्हा काही ना काही इश्यूज होतात. तर आता मी जी गनाश होतं ते पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेलं आहे आणि ही ही डिझाईन मला कस्टमरने पाठवलेली होती, त्याच्यामुळे मला सेम त्यांना तसा करून द्यावा लागला. त्यांनी ब्लॅक फॉरेस्ट सांगितला होता, पण मला त्यांनी ही डिझाईन सेंड केल्यामुळे मला त्यांच्यासारखा द्यावा लागला. नाहीतर मी मी माझ्या मनाने माझ्या डोक्यात थोडी एक दुसरी आयडिया होती. तर बघा या पद्धतीने मी इथे ड्रिपिंग करत आहे आणि मध्येच एक चाचण सु चाचणं सध्या काय झालेलं आहे, जास्त ऊन पडत नव्हतं, आता सध्या पडतंय, पण हा केक मी बनवत होते तेव्हा जास्त ऊन नव्हतं. हा केक कदाचित आठ दिवसांपूर्वीचा असेल शूट करून ठेवलेला. तर तेव्हा जरा जास्त ऊन नव्हतं, खूप चाचणं होती घरामध्ये व्हायची, फळं वगैरे असतील त्याला किंवा कशालाही. आणि छोटं मोदक नोझल घेतलं आहे आणि त्याने छान बॉर्डर करून घेतली आहे. त्याच नोझलने वरच्या साईडलासुद्धा केली आहे. नंतर मी काही चेरीज ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून ब्लॅक फॉरेस्टचा लुक आपल्या केकला येऊन जाईल. तर बघा या पद्धतीने कितीही काहीही झालं तरी एक छानसा केक तुमच्यापर्यंत पेश होत आहे किंवा कस्टमर कस्टमरपर्यंत जाते. मग कधी कधी आपण फ्रीजमध्ये ठेवला तर दुसरी कशाची टच त्याला होतं किंवा काहीही Damage होतो. तर बघा या पद्धतीने सुंदर असा केक मी बनवला आहे. I hope guys हा केक तुम्हाला नक्की आवडेल आणि जर का आवडला तर चॅनलला एक लाईक नक्की करा. सगळ्यात महत्त्वाचं आज आहे मकर संक्रांत. मकर संक मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि असाच सपोर्ट.